We have शिक्षणाची गुणवत्ता सुधारावी विद्यार्थी पालक शाळा व्यवस्थापन समिती समाज आणि स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून शाळा विकासाला हातभार लागावा विद्यार्थ्यांसाठी विविध उपयोगी उपक्रम राबवले जावेत या उद्देशाने महाराष्ट्र शासनाना सदर उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते केंद्रस्तर तालुका स्तर जिल्हा विभाग आणि राज्य या स्तरावर शाळांचे मूल्यमापन करून शाळांना भव्य बक्षीस ठेवण्यात आले मोखळा तालुक्यातून नेहमीच अनेक उपक्रमामध्ये अग्रेसर असलेली जिल्हा परिषद आयएसओ शाळा कोसाळे केंद्र ते ही शाळा मोखाडा तालुक्यातून प्रथम आली आहे आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाशजी निकम राज्यमंत्री दर्जा आमदार सुनीलजी भुसारा साहेब पंचायत समिती मोखाडा सभापती युवराज गिरंधरे उपसभापती प्रदीप वाघ गटविकास अधिकारी आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तीन लाखांचा धनादेश स्मृतीचिन्ह शाल श्रीफळ देऊन गौरवण्यात आला आहे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळांचे मूल्यमापन ज्या मुद्द्यावर करण्यात आले त्या मुद्द्यांना अनुसरून यामध्ये जिल्हा परिषद शाळा कोचाला शाळेने आपल्या शाळेमध्ये अनेक उपक्रम राबवले यामध्ये विद्यार्थ्यांमार्फत वर्ग सजावट शाळेच्या आवारामध्ये जवळपास एकशे दहा पर्यावरणपूरक वृक्षांची लागवड केली आहे शाळेच्या रंगविलीला बोलक्या भिंती गुण प्रबोधनात्मक सुविचार तसेच शाळेचे विद्यार्थी मंत्रिमंडळ ही आहेत शालेय मंत्रिमंडळामार्फत शाळेचे कामकाज चालते प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळेमध्ये सुंदर परसबाग तयार केली आहे या परसबागेमध्ये बागेमध्ये हिरवी मिरची टोमॅटो वांगी कडीपत्ता कांदे यांची लागवड केली आहे अनेक भाज्यांची लागवड करून त्यांचा शालेय पोषण आहारामध्ये वापर केला मेरी माती मेरा देश ही शाळा सक्रिय सहभाग नोंदवत दो असते इयत्ता पहिली ते पर्यंत वर्ग आणि एकशे पंचवीस विद्यार्थी संख्या असलेल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना लहानांपासून आर्थिक बचतीचे धडे मिळावे आणि आर्थिक साक्षर व्हावे म्हणून शाळेची बचत बँक आहे बचत बँकेचे सर्व व्यवहार शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थीच पाहतात प्रत्येक विद्यार्थ्याला पासबुक देण्यात आले पैसे काढण्यासाठी भरणा करण्यासाठी स्लीप आहेत खाऊचे पैसे जमा करतात आणि जेव्हा काही अडचणी भासली तेव्हा पैसेही काढतात शाळेमध्ये विद्यार्थी उपस्थितीप्रमाण जवळपास नव्याण्णव टक्के असते शाळेमध्ये वाचनालय आहे शनिवारी मुले पुस्तके घेऊन घरी जातात आणि आणून जमा करतात यावर्षी शाळेने क्रीडा स्पर्धेमध्ये तालुका तर समूहागाड नाट्य आणि वक्तृत्व स्पर्धेमध्ये जिल्ह्यापर्यंत मजल मारली होती शाळेमध्ये स्काउट गाईड पथक आहे स्वच्छता मॉनिटरिंग उपक्रमामध्ये शाळेचा सक्रिय सहभाग आहे विद्यार्थी आपण केलेले चांगले काम सांगतात आणि त्याचा व्हिडिओ शाळेच्या फेसबुक पेजवर अपलोड केला जातो आपल्या राज्याव्यतिरिक्त इतर राज्यांचा सा सांस्कृतिक वारसा जोपासण्यासाठी शाळेने केरळ राज्याची निवड केली होती शाळेमध्ये कबड्डी खो खो लंगडी अशा देशी खेळांना प्राधान्य तर दिले जातेच त्याचप्रमाणे लुप्त होत चाललेले विटीदांडू लगोरी हेही खेळ मुळे शाळेत खेळतात त्याचप्रमाणे शाळेतील सर्व विद्यार्थी व शिक्षकांची आरोग्य तपासणी करण्यात येते शाळेमध्ये सर्व आवश्यक साहित्यांसहित प्रथमोपचार पेटी उपलब्ध आहे बदलत्या जीवनशैलीचा लहान मुलांवर होणाऱ्या विकारांची माहिती देण्यासाठी डॉक्टरांच्या मार्फत विविध संस्थांच्या माध्यमातून तज्ज्ञ व्यक्तींचे व्याख्याने शाळेमध्ये आयोजित केले जातात किशोरवयीन मुलींसाठी तर या शाळेने सॅनिटरी नॅपकिन वेडिंग मशीन डिस्पोजल मशीन आणि मुलींना आराम करण्यासाठी गादी पलंगासहित जिल्ह्यातील पहिली रेस्ट रूम उभारली आहे हात स्वच्छ धुण्यासाठी शाळेमध्ये पुरेसं पाणी नळांच्या तोड्या हँडवॉश साबण नेहमी उपलब्ध असतात स्वयंरोजगार व्यवसाय व्यापार या संदर्भातील तज्ज्ञ व्यक्तींची व्याख्याने शाळेमध्ये आयोजित केली जात आहे भौतिक सुविधा वाढवण्यासाठी शाळेने अनेक स्वयंसेवी संस्थांची मदत घेऊन आजपर्यंत दहा लाखांच्या आसपास वस्तूंच्या स्वरूपामध्ये मदत मिळवली आहे त्यामध्ये स्पार्क फाउंडेशनकडून एक वर्गखोली दुरुस्ती शाळेच्या मैदानामध्ये अडीच हजार स्क्वेअर फूट शेड बनवून दिले जानिव फाउंडेशनकडून शाळेला साऊंड सिस्टीम माऊली ग्रुपने स्मार्ट टी व्ही लक्ष फाउंडेशन कडून रेस्टरूमसाठी आवश्यक साहित्य आणि अनेक संस्थांकडून शालेय विद्यार्थ्यांना मोफत लेखन साहित्य मिळवलंय शाळा व्यवस्थापन समिती शाळेला नेहमीच मदत करते ग्रामस्थ आणि शाळा व्यवस्थापन समितीने मिळून गेल्या वर्षी शाळेला आय एस ओ नामांकन मिळवून दिले शाळा विकासासाठी गावाचा एक दिवस शाळेसाठी हा ही उपक्रम शाळेत राबवला जातोय शाळेने तंबाखूमुक्त शाळेचे प्रमाणपत्र मिळवले शाळेमध्ये कुठल्याही प्रकारचे प्रदूषण होईल अशा प्लास्टिक वापरास बंदी आहे शाळा प्लास्टिक मुक्त शाळा आहे पोषण आहारातील शिल्लक अन्नाची विल्हेवाट लावण्यासाठी शाळेने एक वेगळी शक्कल लढवली आहे शिल्लक अन्न वाया जाऊ नये यासाठी शाळेमध्ये विद्यार्थी विद्यार्थी यांचा संघ स्थापन करून शाळेला आवश्यक ती मदत माजी पालक यांच्याकडून मिळते जिल्हा परिषद शाळा शाळा जिल्ह्यामध्ये उपक्रमशील शाळा म्हणून प्रसिद्ध आहे आताच इस्रो बँगलोर येथील जिल्हा परिषद पालघर यांच्या अभ्यास दौऱ्यामध्ये या शाळेचे तीन विद्यार्थी आणि मुख्याध्यापक यांचा समावेश होता शाळेमध्ये प्रत्येक उपक्रम राबविताना मुख्याध्यापक दिनकर फसाळे सर उपशिक्षक राजाराम जोशी गणेश वाघ दिनेश ठोंबरे सर सर्व शिक्षक शाळा व्यवस्थापन समिती कोचाळे गावचे ग्रामस्थ आणि पालक अतोनात मेहनत घेत आहेत शाळेमध्ये प्रशासकीय बाबी उपक्रम या संबंधी केंद्राचे केंद्र प्रमुख नागू तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी वसंत महाले साहेब यांचे सदैव मार्गदर्शन लाभते मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमामध्ये शाळेने जिल्हा स्तरावर तालुक्याचं प्रतिनिधित्व करताना गट अधिकारी यांनी शाळेला प्रत्येक घटकावर मुलाचं मार्गदर्शन केलंय मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमा शाळा कोचाळे ही अव्वल ठरली आहे लाईव्ह महाराष्ट्र सौरभ कांबडी पालघर